हा व्हिडिओ आहे अमरावतीचा. Praharच्या वतीने ही बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि कार्यकर्ते जल्लोष करतायत. याचं कारण असं की उपोषण सोडण्याच्या दुसऱ्याच दिवशी बच्चू कडू यांना अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदावरून हटवण्यात आलं होतं. मात्र आता त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने हा निर्णय स्थगित केला आहे. कडू अध्यक्षपदावर कायम राहणार आहेत. हे प्रकरण नेमकं काय आहे समजून घेऊ. 2017 साली नाशिकमध्ये झालेल्या आंदोलनात बच्चू कडू यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणि मारहाण केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात न्यायालयाने त्यांना 1 वर्षाची शिक्षा सुनावली होती. सहकारी बँकेच्या नियमानुसार जर एखाद्या संचालकाला 1 वर्षापर्यंत शिक्षा झाली तर तो पदावर राहू शकत नाही. त्यामुळे विरोधी गटातील 12 संचालकांनी विभागीय सहनिबंधकांकडे कडूंना अपात्र ठरवण्याची मागणी केली. विभागीय सहनिबंधक प्रवीण फडणीस यांनी चौकशी करून कडूंना नोटीस बजावली आणि त्यांना अपात्र ठरवलं. त्यानंतर 5 वर्ष कोणतीही बँकेची निवडणूक लढवता येणार नाही असा निर्णय देण्यात आला. बच्चू कडू यांनी शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या प्रश्नांवर बेमुदत अन्नत्याग उपोषण केलं होतं. यामुळे सरकारवर दबाव आलेलं. अखेर 7 दिवसानंतर सामंतांच्या उपस्थितीत त्यांनी ते आंदोलन स्थगित केलं आणि त्यानंतर त्यांचं अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सदस्यत्व अपात्र ठरवण्यात आलं आहे. यावर कडूंनी हा निर्णय सूडबुद्धीने दिला गेल्याचा आरोप केला आणि न्यायालयात दाद मागितली होती.
त्यांचे निवेदन देऊन भाजपाचं दबावतंत्र सुरू केलेलं आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी बरोबर अपात्राची नोटीस मला पाठवली असं मला अजूनही भेटली नाही, पण मला माहिती पडलेली आहे.
निकालानंतर कडूंच्या म्हणण्यानुसार सत्तेचं दबावतंत्र वापरलं गेलं, पण अखेर सत्याचाच विजय झाला.
अरे तुम्ही विरोधात बोलले तर ईडीमध्ये टाकणार, विरोधात बोललं आंदोलन केलं म्हणजे तुमच्या बँकेचे पदं काढणार, हे छुपी आणीबाणी आहे. तुम्हाला बोलण्याचा अधिकार कोणी दिला आहे? तो अधिकारच गमावला आहे BJPने.
मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सहनिबंधकांचा निर्णय स्थगित केला आणि कडूंना अध्यक्षपदावर राहण्यास परवानगी दिली. या निकालानंतर Praharच्या कार्यकर्त्यांनी मैं झुकेगा नहीं अशा आशयाचे बॅनर लावले. ईडी, सीबीआय चौकशी लावा, जेलमध्ये टाका, पण शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, दिव्यांग मच्छीमार, मेंढपाळांसाठी सुरू असलेला लढा आता थांबणार नाही असं या बॅनरवर लिहिण्यात आलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.